श्रीकृष्ण सांगतात तुम्ही केलेल्या कर्माची फळं कधी मिळतं दुसऱ्यांचं वाईट करणाऱ्याचं स्वतःचं चांगलं कधीच होत नाही कर्माचं फळ किती दिवसांनी मिळतं राजापूर गावात एक बाई राहत होती तिच्याकडे सर्व सुखे होती फक्त संतान सुख नव्हते तिने अनेक उपचार केले परंतु तिला मूलबा झाले नाही तिचे फक्त एकच ध्येय होत की काहीही करून तिला मूळ झाली पाहिजेत ती रोजच्या रोज साधू संतांजवळ तंत्र मंत्र करणाऱ्यांजवळ जात असे त्यांनी सांगितलेले सर्व उपाय ती करत असे पण अजूनही तिला कशातही यश आलं नव्हतं एका दिवशी एका तांत्रिकाने तिला सांगितले की तू मंगळवारच्या रात्री कोणाच्या तरी घरात आग लावली लागली तर तुला पुत्रप्राप्ती होऊ शकते त्या स्त्रीच्या डोक्यात पुत्रप्राप्तीचा एवढे भूत चढले होते की तिने तांत्रिकाच्या सांगण्यानुसार तिच्या शेजारच्या एका घरात मंगळवारच्या दिवशी आग लावली रात्रीची वेळ होती कोणालाच का ती आग कोणी लावली आहे सुदैवाने त्या घरातील माणसे काही कामानिमित्ताने शेजारच्या गावी गेले होते हे तिला माहीत नव्हते त्या घरात जे काही होतं धन दौलत संपत्ती पशु सर्व काही जळून खाक झालं गाय म्हैस बैल असे सर्वजण आगीमध्ये जळाले गेले सर्वांनी खूप हळहळ व्यक्त केली पण कोणी केलं हे मात्र कोणालाच कळलं नाही काही दिवसांनी त्या स्त्रीला पुत्रप्राप्ती झाली आणि अशा प्रकारे तिला एक एक करून आठ पुत्र झाले आणि ती आठ पुत्राची आई बनली होती ती स्त्री आता खूपच आनंदी राहू लागली होती परंतु तिचं हे कृत्य तिच्या सासराला माहीत होतं त्याला माहीत होतं की हिने एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यानुसार शेजारच्या घरात आग लावून निर्दोष म्हातारा सासरा एके दिवशी बसून हा विचार करत होता की तिने तर खूप मोठा अपराध केला आहे परंतु एवढं असूनही देवाने हिला आठ पुत्राची आई बनवली आहे हिला खूप मोठा आनंद देवाने दिला आहे त्या आगीमध्ये बिचारे निष्पात प्राणी मात्र मेले होते त्याचा काय दोष होता की देवाच्या घरात सुद्धा न्याय नाही आहे हळूहळू दिवस पुढे सरकू लागले तसे तिचे ते अटपुत्र मोठे होऊ लागले आणि एक एक करून ती त्याचं लग्न लावून देऊ लागली मुलांचं जसं लग्न व्हायचं तसं तिच्या आनंदाला पारावर राहायचं नाही परंतु तिचा दुर्भाग्य इतकं होतं की ती जसे त्याचे लग्न लावायची तो तिचा मुलगा मरायचा आणि असं करून तिच्या आठही पुत्र एक एक करून मरण पावले आता त्या स्त्रीला डोक्याला हात लावायची वेळ आली तिचा सर्व आनंद दुःखामध्ये बदलला होता तिला रडताना पाहून तिचा सासरा तिला म्हणाला अगं सुनुबाई तू आत्ता का रडत आहेस जे तू पेरलं होतं ते तुला आता मिळालं आहे देव प्रत्येक गोष्टीचा हिशोब ठेवत असतो सासऱ्याचं बोलणं ऐकून सुनुबाईला असं वाटलं जणू तिच्या जखमीवर कोणीतरी मीठ चोळत आहे खूप वर्षापूर्वीचं हे दृश्य तिच्या डोळ्यासमोर जणू फिरू लागलं तिच्या सासऱ्याला बोलण्याचा तिला खूप त्रास झाला ती स्त्री म्हणाली हे म्हाताऱ्या माझी आठ मुलं मेली आहेत हे पाहून तुला खूप आनंद झालेला दिसत आहे तुला सुख पावलं गेलं नाही तू पण असाच मरशील अशा प्रकारे त्या स्त्रीने सासऱ्याला खूप सारे वाईट शब्द बोलले शेजारचे लोकसुद्धा तिथे जमले की देखील ते देखील त्या म्हाताऱ्याला खूप काही बोलले तेव्हा तो म्हातारा म्हणाला तुम्हाला माहीत नाही तुम्हाला माझ्या बोलण्यावर खूप जास्त राग येत आहे परंतु जेव्हा तुम्हाला या स्त्रीचं खरं रूप कळेल तेव्हा तुम्हालासुद्धा हिचा खूप जास्त राग येईल म्हातारा सासरा म्हणाला की स्वतःचा परिवार सर्वांनाच प्रिय असतो मला पण आहे मनुष्य पशु पक्षी कीटक सर्वांनाच त्याच्या स्वतःचा परिवार प्रिय असतो आणि त्याचप्रमाणे मलासुद्धा माझा परिवार प्रिय आहे मलासुद्धा माझ्या परिवारमध्ये नेहमी आनंदी वातावरण हवे आहे परंतु दुसऱ्यांना दुःख देऊन मला माझ्या परिवारमध्ये आनंद नको आहे माझ्या या दृष्ट दृष्टींनी एका पाखंडी तांत्रिकाच्या सांगण्यावरून एकाच्या घरात आग लावली होती आणि त्या घरामध्ये त्या माणसाचे अट मुठे प्राणी जळून मेले होते आणि तेच आठ प्राणी तिच्या पोटी तिचे पुत्र बनून जन्माला आले आता तेच तिला दुःख देऊन पुन्हा स्वर्गवासी झाले एखाद्याचे वाईट करून कधी कोणाला सुखाची झोप लागली नाही आहे का लागली आहे का आणि जर लागली असेल तर ती किती दिवस एके दिवशी जेव्हा देवाचा कोप त्यांच्यावर होतो तेव्हा त्यांनी जे काही केलं आहे व्याजा ते व्याजासहित त्याला फेडावे लागते जर तुम्ही दुसऱ्यांचा आनंद हिसकावून स्वतःला आनंदी करत आहात तर ही सर्वात मोठी चूक आहे जर तुम्ही एखाद्याला नष्ट करून एखाद्याला मागे खिचून पुढे जाऊ इच्छिता तर ही तुमची सर्वात मोठी चूक आहे तुम्ही तुमच्या ह्या मार्गामध्ये कधीही यशस्वी होऊ शकत नाही आनंद वाटून वाढत असतो परंतु हिसकावून घेऊन तो कधीच वाढत नाही या दृष्टीचा नियम आहे पर परमात्मा सर्व काही पाहत आहे प्रत्येकासोबत तेच घडतं घडत असते जो तो दुसऱ्यासोबत वागला आहे देवाचा न्याय थोडा उशिरा नक्की असतो पण तो कधी चुकत नाही आपले आयुष्य म्हणजेच कर्माची शेती आहे जसं आपण पेरणार आहोत तसंच पीक आपल्याला मिळणार आहे तसेच उगवणार आहेत दुसऱ्यांचे वाईट करून कधी स्वतःचं भलं होत नाही म्हणून नेहमी कर्म चांगले करा असेच आमचे नवनवीन व्हिडिओ आवड बघण्यासाठी चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा